अ, गेल्या काही दिवसापासून अ, राशनधारकांची के वाय सी चालू आहे आणि हे के वाय सी धारक अ, वारंवार के वाय सीसाठी राशनधार दुकानदाराकडे जातात. तर काय सांगाल आपण, याच्यावर काही आपण उपाययोजना काढल्या आहेत का?
अ, नक्कीच काढले. तर पूर्वी मी थोडा परिचय देतो. मी ऋषिकेश कारीकर, केज तहसील अंतर्गत येणाऱ्या पुरवठा विभागात काम करतो. अ, तर जसा तुम्ही प्रश्न विचारला की के वाय सी करण्यासंदर्भामध्ये काही अ, उपाययोजना केल्या आहेत का, तर त्याची उपाययोजना अशी आहे की केज तहसील अं- अंतर्गत येणारे जे काही लाभार्थी आहेत, अ, ज्यांची ई के वाय सी बाकी आहे किंवा ज्यांना ई के वाय सी करायची आहे, अशा सर्वांसाठी आपण एक कॅम्प आयोजित केला आहे. तो कॅम्प चार दिवसाचा असेल. तो कॅम्प चार मार्च ते सात मार्च असा असणार आहे. आणि हा कॅम्प जो आहे तो कॅम्प असणार आहे जे कोणते स्वस्त धान्य दुकानदार आहेत ते फक्त केज शहराअंतर्गत येणार आहे, त्यांच्याकडे सध्या आपण हा कॅम्प आयोजित केला आहे. तर या कॅम्पमध्ये येऊन सर्वांनी ई के वाय सी करून घ्यावी.
प्रश्न आहे की समजा इतर तालुक्यातील किंवा केज तालुक्यातील जे मुली लग्न होऊन आता सासरी केजमध्ये आलेले आहेत, तर अशा मुलींना त्यांच्या माहेरच्या ठिकाणी त्यांचं रेशन कार्डमध्ये नाव आज तागायत समाविष्ट आहे, तर ते इथून के वाय सी करू शकतात का?
बरोबर. त्यांना इथूनच के वाय सी करायची आहे किंवा के वाय सी कुठूनही केली तरी चालू शकते.
त्यांनी इथून
त्यांनी त्यांच्या तिकडून जरी के वाय सी केली सासरी तिकडूनही चालू शकते किंवा इथूनही केली तरी चालू शकते.
बरं, ही के वाय सी करणं हे मोफत सुविधा आहे का?
ही सुविधा मोफत आहे. सर्व अ, स्वस्त धान्य दुकानदारांकडे ही के वाय सी आहे. अ, आम्ही वेळोवेळी त्याचा आढावा घेतोच आहोत की कोणाकडे झाली आहे, कोणाची बाकी आहे, पण बरेच प्रमाणात प्रलंबित आहे असं आमच्या निदर्शनात आलं आहे. त्यामुळे आम्ही एक स्पेशली तीन ते चार दिवसाचा कॅम्प आयोजित केला आहे. त्या कॅम्पमध्ये अ, येऊन सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी ही ई के वाय सी करावी.
जर अनाधावाने एखाद्या लाभार्थ्यांचे जर के वाय सी करायची जर राहिली तर त्याला म रेशनचा जो माल मिळणार आहे तो पुढे चालू राहील का?
अ, कसं आहे, ई के वाय सी जर समजा केली नाही तर त्याचं रेशन कार्डमधलं नाव कमी व्हायची शक्यता आहे. त्यामुळे त्याला पुढे लाभ घेणे अ, त्रासदायक होऊ शकते. त्यामुळे ई के वाय सी करणं हे प्रत्येकाला बंधनकारक आहे. आणि सोबतच अजून एक मी आवाहन करतो की सोबतच ई के वाय सी तर करायचीच आहे, सोबत मोबाईल सीडिंगसुद्धा करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करायला जाल त्यावेळेस कमीत कमी सर्वांचं सांगितलं तर ठीक आहे, पण कमीत कमी एका सदस्याचा मोबाईल नंबर सीड करून घेणं गरजेचं आहे त्या रेशन कार्डला.
आपण आता सांगितलं की अ, मोबाईल नंबर शेडिंग करायचा आहे. तसंच आपल्याकडे काही असे राशनधारक आहेत की की शेतकरी कार्ड आहे, काहीचं बी पी एल आहे, ए पी एल आहे, तर हे सर्वांनाच के वाय सी करणं गरजेचं आहे का?
ॲक्च्युली सर्वांना करणं गरजेचं आहे, पण सध्या तरी आपल्याला अ, प्राप्त आदेशानुसार, अ, शासन आदेशानुसार आपल्याला फक्त अ, जे अंत्योदय आणि अन्न सुरक्षा या योजनेअंतर्गत येत आहेत त्यांचीच फक्त ई के वाय सी करायची आहे. शेतकऱ्याची किंवा अन्य कोणते जे अ, लाभार्थी आहेत त्यांची ई के वाय सी सध्या आपल्याला करायची नाही. सध्या आपल्याला फक्त अंत्योदय आणि अन्न सुरक्षा या योजनेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांचीच ई के वाय सी करायची. सर्वांनी तारीख लक्षात ठेवा, चार मार्च ते सात मार्च या चार दिवसामध्ये आपल्याला ई केवायसी करायची आहे. तरी सर्वांनी या ई केवायसीच्या कॅम्पचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लोकांनी ई केवायसी करावी असं मी जाहीर आवाहन करतो.
News one Maharashtra.